धोक्याची घंटा, सावध नाशिक! देशाच्या अंतर्गत सुरक्षेचं भक्कम जाळं उभं करणाऱ्या सजग पोलिसांची ही गोष्ट आहे. नाशिक गुन्हे शाखेच्या यशोगाथेच्या शौर्याचा गौरव. जेव्हा अंधारात फिरणारा गुन्हेगार पोलिसी सजगतेच्या प्रकाशात उघडा पडतो. पश्चिम बंगालमध्ये स्फोट घडवून फरार झालेला आरोपी नाशिकमध्ये लपलेला असल्याची धोक्याची घंटा वाजली आणि मग सुरू झाला ऑपरेशन सावध नाशिक. राष्ट्रीय सुरक्षा एजन्सी म्हणजे ए एन आय एकडून माहिती मिळताच नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली ए सी पी संदीप मिटके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वात सुरू झाली शोध मोहीम. सातपूर एम आय डी सीच्या गल्ल्यांतून संशयास्पद हालचालींचं बारकाईनं निरीक्षण, तांत्रिक विश्लेषण आणि जोखमीचा खेळ. अखेर दोन दिवसांच्या तपासानंतर आरोपीवर अचूक घाव घालण्यात नाशिक पोलिसांना यश मिळालं. संयम ठेवून माहितीच्या आधारावर प्रत्येक हालचालीचं विश्लेषण केलं. अचूक वेळ साधून अटक केली. ही कारवाई देशाच्या अंतर्गत सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची होती. या धाडसी कारवाईबद्दल एन आय एकडून नाशिक गुन्हे शाखेला प्रशंसापत्र देऊन गौरविण्यात आलं. हे केवळ प्रमाणपत्र नव्हे, तर नाशिक पोलिसांच्या सजगतेला दिलेला जागतिक सन्मान आहे. अंधारातील गुन्हेगारांवर तेजस्वी झोत टाकणाऱ्या या सजग प्रहरींमुळे नाशिक धार्मिक नगरी ते सजग सुरक्षा नगरी असा प्रवास करत आहे. एन आय एच्या पथकाला विश्वासार्ह साथ देणाऱ्या नाशिक पोलिसांनी सिद्ध केलं आहे की गुन्हेगार कुठेही लपला तरी पोलिसांची नजर सदैव भेदक असते. ही केवळ अटक नव्हती, तर देशाच्या अंतर्गत सुरक्षेला केलेला वचनबद्ध सलाम होता. पोलीस म्हणजे केवळ वर्दीधारी नाहीत, ते त्या अंधारातील किरण आहेत, जे राष्ट्राच्या सुरक्षिततेसाठी रात्रींचा त्याग करून दिवस शोधत राहतात. हाच आहे नाशिक पोलिसांचा सजग शौर्य गौरव. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Nashik.